हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. Shiv Rudra Natural Agroमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण अनिल दादा काळे, अकलूजच्या जवळ महाळुंग म्हणून गाव आहे, त्या महाळुंग गावामध्ये ह्या शेतकरी बांधवांची बाग आहे. आणि ह्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्यांचा जो ग्रुप आहे, माने देशमुख परिवार, अनिल दादा काळे ह्यांचा असा मोठा ग्रुप आहे डाळिंबाच्या शेतकऱ्यांचा. आणि बारकाईनं अभ्यास करणं आणि त्या अभ्यासातून चांगला परिणाम मिळवणं आणि प्रत्येक फळावर लक्ष असल्यासारखं त्यांचं लक्ष, मुळीकडं लक्ष. आणि ह्या पडत्या पावसात सुद्धा 2 ते 3 महिने झाले कुठल्याही प्रकारची फवारणी न करता आज बाग ह्या स्टेजला आली. आता एक 2-4 दिवसात हार्वेस्टिंग होईल. तर आपण सविस्तर पंचतत्वाचा पुरेपूर वापर ह्या बागेमध्ये आपण कसा केला हे सविस्तर आपण दादांशी बरोबर चर्चा करू. दादा, आपण तुम्ही ज्यावेळेस माझ्याकडे आला त्यावेळेस तुम्ही कळी काढायची प्रोसेस चालू होती. मग कळीची ट्रीटमेंट आपण सुरू केली. मग कळीची ट्रीटमेंट आपण सुरू केल्यानंतर नवजीवन वगैरे वापरलं, मायक्रोप्रोटीन, तर तुम्हाला त्या ट्रीटमेंट सुरू केल्यावर झाडामध्ये कळीमध्ये नेहमी आता 5-7 वर्षाची बाग आहे, त्याच्या आधी ना आता तुम्हाला काय फरक जाणवला कळीमध्ये?
नमस्ते, माझं नाव अनिल काळे, राहणार म्हाळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सर्वप्रथम मी सर्वेश्वरी आंतरराष्ट्रीय आखाडा चे साधक माननीय गोरे महाराज यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवाद देतो की इतक्या चांगल्या प्रकारची खतं असतील, औषधं असतील, फवारणीच्या जे शेड्यूल असेल त्यांचं थोडंसं खालून काय शेड्यूल असेल खताचं ते आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, माहिती दिलेली आहे. तर सर्वप्रथम एक वर्षापासून आम्ही महाराजांचे व्हिडिओ पाहत होतो. तर त्या व्हिडिओ पूर्ण पाहत असताना थोडंसं जाणवलं की काहीतरी यामध्ये आहे थोडंसं, म्हणजे आपल्या डाळिंबाला, आमचं पूर्ण काम हे डाळिंबातच आहे. आमचा एक ग्रुप आहे शेतकऱ्यांचा, तर बऱ्यापैकी काम आमचं डाळिंबातच आहे. आम्ही बाकीची कुठली पिकं पण करत नाही. डाळिंबाची आवड असल्यामुळं पूर्ण व्हिडिओ बघितले महाराजांचे आणि महाराजांना भेटायचं ठरवलं. गेल्यानंतर महाराजांनी जे पंचतत्व चे रिलेटेड जे आम्हाला माहीत नव्हतं, म्हणजे पंचतत्व काय असतं, अग्नितत्व असतं, पृथ्वीतत्व आहे, आकाशतत्व आहे आणि याचा वापर डाळिंबामध्ये कसा करायचा हे आम्हाला थोडंसं समजावून सांगितलं. ते पहिल्यांदा थोडंसं आम्हाला पचनी पडलं नाही, कारण ह्या गोष्टी माहीतच नाहीत की बॅलन्स कसं पंचतत्व करायचं. बाबा जमिनीचा BCN रेषा असतो, जसं आपल्या शरीराचं असतं तसंच जमिनीचं पण असतं, ते थोडंसं आम्हाला माहीतच नव्हतं. मग थोडासा आम्ही विश्वास ठेवला महाराजांवरती <clears throat> आणि महाराजांना बागेमध्ये बोलवलं. तर जे आमच्या काय छोट्या छोट्या, आम्ही मोठ्या गोष्टी भरपूर करायचो, सगळ्या गोष्टी करायचो, पण एक छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला थोड्याशा ज्या माहीत नव्हत्या त्या महाराजांनी आम्हाला सांगितल्या. सर्वप्रथम आपण कळीसाठी त्यांचं नवजीवन जे आहे तर ते आम्ही यूज केलं त्या ठिकाणी. तर अक्षरशः खोडातून कळी काढणं म्हणजे आम्हाला ते जमलं नव्हतं अगोदर, थोडंसं आम्हाला अडचण यायची की खोडातून कळी कशी काढायची, सेटिंग कसं करायचं, थोडंसं त्या गोष्टी आम्हाला त्याचा प्रॉब्लेम आला नाही. चांगल्या म्हणजे सव्या भाराची झाडं आहेत ही, 300 350 सेटिंग एवढा ह्या झाडाला झालं होतं. आणि त्याचं थिनिंग करून आज झाडावरील 200 250 150 फळं आपण या ठिकाणी ठेवलेले आहे आणि चांगल्या पद्धतीची अशी फळं आहेत त्यामध्ये. तर सेटिंग काळामध्ये सेटिंगची काही अडचण आलेली नाही आपल्याला.
सेटिंगची नाही, कळीची साईज
हो. ह्याचं सुरुवातीला आपण ह्या प्लॉटला काय केलं, वापरलं आणि अचानक वातावरण खराब झालं आणि जे त्यावेळेस म्हणजे शेड्यूल माहीत नव्हते की बाबा हे 10 दिवसाला वापरायचं किंवा काय असं, थोडासा त्यात लेट झाला माझा थोडा. आणि पहिली जी स्ट्रोकची कळी होती ती पूर्ण गळून गेली, म्हणजे अक्षरशः ते फुल स्ट्रोक होता आणि ही सेकंड स्ट्रोकची कळी आहे आणि तरी बी उत्तमरित्या अशी साईज आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे.
बर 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 बर. आपण सेटिंग केलं, सेटिंग झाल्यानंतर सेटिंग सगळं लाकडावर झालं, सेटिंग लाकडावर झालं आणि पाऊस सुरू झाला. मग त्यावेळेस कशा अडचणी आल्या आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात केली? पंचतत्व किंवा संजीवनी वापरून, मायक्रोप्रोटीन वापरून, पंचतत्व बॅलन्स करून मुळीवर कशा पद्धतीने काम केलं, त्याचा तुम्हाला रिझल्ट कसा आला?
<clears throat> याच्या अगोदर आपली अशी प्रॅक्टिस होती की सेटिंग झालं की वरती पेपर झाकायचा, म्हणजे आपलं जे पांढरं जे नेट होत असतं त्याचा मुख्य उद्देश काय तर बाबा सनबर्निंग येऊ नये, कारण सेटिंग आपलं एप्रिलमध्ये झालेलं, मार्च एप्रिलमध्ये 40-42 डिग्री सेल्सिअस अंश सेल्सिअस तापमान.
हां, सनबर्निंग, बरोबर,
तर महाराजांचं थोडंसं म्हणणं असं होतं की तुम्ही पेपर नका झाकू, पण ते पहिल्यांदा भेट झालेली, काय थोडा विश्वास त्यावेळेस थोडा कमी किंवा मग रिस्क नको आपल्याला, म्हणून आपण ते पेपर या ठिकाणी बागेला झाकला. आणि झाकल्यानंतर अचानक मे मध्ये प्रचंड असा महाराष्ट्रामध्ये असा पाऊस झाला आणि पावसामुळे बऱ्यापैकी मुळी थांबली, मुळी चॉकअप झाली आणि वरती पेपर असल्यामुळं जेवढं जमिनीला आकाश तर तो मिळाला पाहिजे तेवढं भेटलं नाही. त्या काळामध्ये थोडंसं मग आम्ही महाराजांची चर्चा केली आणि महाराजांनी आम्हाला म्हणले की तुम्ही तो पेपर काढा बाजूला, म्हणजे जे जमिनीला जे आकाश तो पाहिजे, अग्नी तो पाहिजे, ते त्या ठिकाणी भेटेल आपल्याला. तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे ते आपण ऐकलं आणि ते पेपर काढला आपण. आणि जी संजीवनी आहे महाराजांचे म्हणजे मुळीसाठी, मुळी चांगली चालते, नंतर पानाची कॅनोपी चांगली होते, त्यामुळे फळाची साईज होते, फळाला ग्लिजिंग येतं. तर ते आपण या ठिकाणी प्रत्येकी 10 दिवसाला आपण त्याचा खाली यूज केला आणि त्यावेळेसपासून जे झाडावरती केमिकलचे जे स्प्रे आहेत ते पूर्ण बंद केले आपण.
बुरशीनाशक वगैरे.
जे बुरशीनाशक असेल ते आपण बऱ्यापैकी पूर्ण केले, कारण त्यावेळेस आपला थोडासा चांगला पद्धतीचा विश्वास, कारण थोडंसं आपण डाळिंबामध्ये आहे असल्यानंतर कळतंच की बाबा आज 4 दिवस स्प्रे नाही मारला तर बागेवरती लगेच डाग येतो. आणि महिना दीड महिना झाला आम्ही संजीवनी वापरली तर अख्ख्या चांगल्या त्या पूर्ण पावसामध्ये बागेवरती कुठेही डाग आम्हाला आढळला नाही. त्यामुळे 100% महाराजांच्या खतांचा औषधांचा आम्हाला विश्वास पटला आणि त्या दिवसापासून आम्ही कंटिन्यू ते वापरायला चालू केलं. तर आपल्याला रिझल्ट असा की भरपूर पाऊस झाल्यामुळं पूर्ण मुळी चॉकअप झाली होती आणि वरती पेपर असल्यामुळं ते कव्हर व्हायला एक 15 दिवस गेले. महाराजांनी जे हिंगाची ट्रीटमेंट दिली त्या आम्हाला नंतर मायक्रोप्रोटीन स्प्रेसाठी दिलं, तर त्यामुळे त्या हळूहळू त्या गोष्टी कव्हर होत आल्या.
बरोबर.
तर चांगल्या पद्धतीचं आपल्याला त्या ठिकाणी कव्हरेज भेटलं.
आपण ज्यावेळी कागद वरचा काढला सनबर्निंगसाठी तुम्ही जे झाकला होता ती कागद ज्यावेळेस काढला त्यावेळेस पाऊस चालूच होता आणि प्रचंड प्रमाणात पाऊस, आपली जमीन पूर्णपणे काळी. आणि ती काळी जमीन असल्यामुळं बागेला निमेटोड आला.
बरोबर.
पहिल्यांदा निमेटोड आपण चेक केला तर निमेटोड होता मुळी चेक केल्यावर, आणि मुळी पांढरी पांढरी मुळी सगळी थांबलेली होती, निमेटोडमुळे काम बंद झालं.
थांबलेली.
त्याच्यानंतर डांबरेचा अटॅक झाला थोडासा आणि सनबर्निंग पण आलं, मुळी बंद पडलेली होती. मग त्याच्यानंतर आपण मुळीवर काम केलं. मुळीवर काम केल्यानंतर निमेटोडवर कशा पद्धतीने काम केलं तुम्ही, काय सोडून निमेटोड कव्हर झाला आणि डाग कसे गेले सनबर्निंगचे, डांबरेचे, उजवा कसा थांबला, ही थोडक्यात सविस्तर माहिती सांगा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मे मध्ये प्रचंड असा पाऊस पडला. एकतर आपली जमीन काळवटीची जमीन आहे आणि काळवटीच्या जमिनीमध्ये सर्वात मोठा जर प्रॉब्लेम येत असेल तर मुळी चालण्याचा प्रॉब्लेम येतो. आणि याच्या अगोदर आम्ही असं ते मुळी चेक करणं किंवा ते निमॅटोड पाहणं हे एवढं जास्त आमचं दुर्लक्ष असायचं. उठायचं आणि ट्रॅक्टर ब्लोअर घ्यायचा, औषधं आणायची, खतं आणायची आणि झाडावरती मारायची आणि मोकळं व्हायचं. तर हे आमचं ह्या गोष्टी असायच्या. पण महाराजांनी थोडं समजावून सांगितलं की नाही बाबा, आपण जे खालून देतोय ते पूर्ण मुळाद्वारे पूर्ण झाडामध्ये जात नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, तर आपण चेक करूया. तर बघितलं तर बऱ्यापैकी प्रचंड अशा प्रमाणात निमॅटोडच्या गाठी आम्हाला मुळींना दिसल्या. पण दिसल्यानंतर महाराजांनी सांगितलं की आपण या ठिकाणी काय करूया की तंबाखू अर्क आणि त्यामध्ये
म्हणजे
100 झाडामागे 100 झाडामागे 1 किलो तंबाखू असेल, 250 ग्रॅम चुना असेल, त्यामध्ये 1 लिटर गोमूत्र असेल आणि संजीवनी असेल. तर याचा आपण मिक्सचर करून ते आपण झाडांना देऊया. तर अशा पद्धतीने आपण ते तयार केलं आणि झाडांना दिलं. तर एक आपण बागेत थोडं रोज असल्यामुळे थोडंसं लक्षात येतं की बाबा हे दिल्यानंतर थोडंसं काय बदल झाला. तर बऱ्यापैकी झाडं अशी प्रफुल्लित झाली, पानं चांगली झाली, झाडाची कॅनोपी चांगली झाली, हिरवळ ग्लेजिंग वाढलं फळावरती. आणि आपण थोडंसं उकरून बघितलं तर बऱ्यापैकी मुळ्यावरच्या गाठ्या हे निघून गेलेल्या आपल्याला त्या ठिकाणी दिसल्या. तर आपण कंटिन्यू त्या ठिकाणी 3 वेळा ते आपण ते शेड्यूल केलं आणि बऱ्यापैकी 99% निमॅटोड आपला बागेतून त्या ठिकाणी गेला. तर त्या निमॅटोड गेल्यामुळे मुळी पण चांगली चालू झाली आणि थोडेसे जे डाग आलते जे मुळी थांबल्यामुळं डांबऱ्या आला असेल थोडासा थोडासा कुठं कुठं कुजवा दिसत होता. नंतर आपण जे त्यांचं जे क्लीनर आहे ते सोडलं, आपण संजीवनी सोडली आणि ते बऱ्यापैकी कवर त्या ठिकाणी झालेलं आहे.
आपण ज्यावेळेस आपण मुळी कव्हर केली त्याच्या आधी आपल्या डांबरेचे पण डाग आलेले होते, खरडा पण होता, सनबर्निंग होतं. ते 15 दिवस आपली मुळी कव्हर करण्यात गेलं, ते डाग आले. मग डाग कशा पद्धतीने गेले?
आलेले डाग जातात किंवा सनबर्निंग जातं, या गोष्टी कधी ऐकल्या नव्हत्या आणि पाहिल्या पण नव्हत्या.
ह्याच्या विश्वास बसणं शक्य नाही.
तर थोडासा आता महाराज सांगते म्हणल्यानंतर थोडासा विश्वास ठेवायचा आपण, ते ठरवलं. आणि त्यांचं जे नॅचरल क्लीनर आहे ते आपण या ठिकाणी 2 ॲप्लिकेशन या ठिकाणी दिले, तर बऱ्यापैकी सनबर्निंग कमी झाला, डांबऱ्या कमी झाला.
क्लीनर.
तर हे थोडंसं आश्चर्याचं गोष्ट आहे त्या, कारण ह्या गोष्टी कधी कधी कुणी केल्या नाहीत किंवा ऐकल्या नाहीत, पाहिल्या नाहीत. ते थोडंसं हे खूप चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी महाराजांनी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे नॅचरल क्लीनर याच्या रूपानं. तर खूप चांगला असा रिझल्ट आपल्याला बागेला या ठिकाणी दिसत आहे.
फळांची संख्या भरपूर आहे, 150, 200, 250 सुद्धा काय झाडांना फळं आहेत.
हो.
फळं सफरचंदासारखी फळं चमकते ती.
बरोबर आहे.
मग ही झाकलेल्या बागेत अशी क्वालिटी ती का? साईज ही सगळं.
झाकलेल्या बागेचा थोडासा कलर पांढरट राहतो, साईज कमी राहते थोडीशी.
हा,
तर या ठिकाणी आपल्याला त्या दोन्ही पण गोष्टी आपल्याला या ठिकाणी कव्हर झालेल्या आहेत. तर झाकायचा खर्च एकतर पेपर भेटत नाहीत, भेटले तर त्याचे रेट हे प्रचंड असे वाढलेले आहेत. त्याचा झाकायचा खर्च, लेबरिंग खर्च, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला गेला तर हे कुठंच शेतकऱ्यांना ऐकणार नाही. खूप चांगल्या पद्धतीचं हे या गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
आणि एवढा सारखा कंटिन्यू महिनाभर पाऊस झाला, परत पण तुम्हाला 15 दिवस पाऊस लागला होता.
नाही, मे पासून पाऊसच बंद नाही. मला वाटतं आता एक 8 दिवस झाला फक्त पाऊस कमी उघडी पाहिजे, ते पण रात्री झाला पाऊस.
हा, ती उघडीप आहे,
तर कंटिन्यू पाऊसच आहे, कोकणातल्यासारखा पाऊस चालू आहे, वरून पाऊस चालू पडतोय, जमीन काळे, असं चॅलेंजिंग अवस्थेमध्ये पण आपला प्लॉट स्टेबल आहे आणि चांगल्या परिस्थितीमध्ये उभा आहे, ते दिसतोय तुम्हाला.
जमीन काळी,
तर खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट, खूप चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं.
एवढा पाऊस पडून कंटिन्यू पाऊस चालू आहे, चिखल आहे जमिनीमध्ये. फवारणी किती झाले?
<laughs> हे थोडंसं
<laughs> अविश्वसनीय आहे.
अविश्वसनीय तर आहेच आणि खरं वाटणार नाही, परंतु आपण याला रासायनिकची एक 2, 2.5, 3 महिने झालं कुठल्याही प्रकारची फवारणी घेतलेली नाही, कुठल्याही प्रकारचं टॉनिक घेतलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रन घेतलेलं नाही. तर अशा पद्धतीचा प्लॉट येऊ शकतो आणि ते पण डाळिंबाचा येऊ शकतो, हे तसं अविश्वसनीय आहे, अकल्पनीय आहे, पण ते सत्य आहे, एवढंच मला सांगायचं.
<laughs> म्हणजे एवढी दलदल आहे, खाली चिखल आहे, वरनं पाऊस चालू आहे, निमेटोडचा प्रॉब्लेम होता, पण तेल आपल्या कुठल्याही फळावर दिसला नाही. डांबऱ्याचे डाग कव्हर झाले, सनबर्निंग कव्हर झालं.
आणि बाग ही काळ्या जमिनीतली हार्वेस्टिंगपर्यंत येऊन ठेपली. 2 ते 3 दिवसात आपलं हार्वेस्टिंग होईल.
बरोबर.
शेतकरी बांधवांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही ह्या भावाने आपल्याला काय सांगितलं की 2 ते 3 महिने आमच्या फवारण्या नाहीत त्या बुरशीनाशकाच्या, कुठल्याच कीटकनाशकाची घेतली असेल आळीची, बाकी कुठल्याही फवारण्या नाहीत त्या.
हो, कीटकनाशक आहे आळीची.
पंचतत्व पटलं, प्रॅक्टिकल त्यांना त्यांच्या बागेमध्ये दाखवून दिलं, पंचतत्वाची शक्ती दाखवून दिली, निसर्गाची शक्ती दाखवून दिली आणि ही बाग तुमच्या समोर आहे. निसर्गाच्या शक्तीनं, पंचतत्वानं शेतकऱ्यांच्या स्वतःमधला बदल आणि या बागेमधला बदल तुम्हाला डोळ्यानं दिसतोय. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवायची आवश्यकता नाही. तुम्ही पंचतत्वाची माहिती घ्या. मी फक्त तुम्हाला निसर्गातलं पंचतत्व, या ब्रह्मांडातलं पंचतत्व ह्याची तुम्हाला माहिती करून देतोय. आणि हे पंचतत्व तुम्ही कसं वापरायचं, दैनंदिन आयुष्यामध्ये स्वतःच्या त्याचा वापर कसा करायचा आणि आपल्या शेतीमध्ये या पंचतत्वाचा वापर कसा करायचा हे फक्त शिकून घ्या. मी फक्त तुम्हाला ते शिकून फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतोय. मी फार मोठा सायंटिस्ट नाही किंवा शास्त्रज्ञ नाही. जे आपल्या पूर्वजांनी ऋषीमुनींनी करून ठेवलंय त्याचा प्रॅक्टिकली मी स्वतः अभ्यास केला, त्याच्या जीवावर मी हे बोलतोय. तंबाखूचा वापर तुम्ही 100% बागेमध्ये करा, तुम्हाला साईजला निमेटोड, तुम्ही तंबाखूच्या एका ट्रीटमेंटमध्ये तुमचा मला फोन आला, महाराज निमेटोड आपला पूर्णपणे गायब झालेला दिसतोय एकाच ट्रीटमेंटमध्ये.
हो.
तर तुम्ही बिनधास्त निमेटोड मुळी बंद असेल तर तंबाखूच्या ट्रीटमेंटचा वापर करा. आपल्याकडे आयुर्वेदिक औषध आहे पांढरी मुळी वाढवायचं, दाबण्या एवढी पांढरी मुळी गॅरंटेड वाढेल. त्याच्यामुळं तुम्हाला काही अडचणी आल्या ना, मी आहे ना तुम्हाला, तुमच्या प्रत्येक अडचणीला तुमच्या पाठीशी उभं राहायला मी समर्थ आहे. परमेश्वरानं निसर्गाने तेवढी माझ्यावर कृपा केली की तुम्हाला मी सपोर्ट करू शकू. आपलं जे Shiv Rudra Natural Agro आहे त्या माध्यमातून मी तुम्हाला मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला आपल्या ॲग्रोचं मार्गदर्शन आणि आपल्या औषधांचे टॉनिकचे रिझल्ट कसे वाटले?
महाराजांचं ब्रीदवाक्यच आहे की नातं मातीशी. तर हे जे आपली जी खतं आहेत महाराजांची, तर बऱ्यापैकी पूर्णपणे मातीवरती काम करणारी खतं आहेत, मातीमध्ये जाऊन काम करणारी खतं आहेत, जे की थोडंसं वेगळेपण आहे.
बरोबर.
परंतु ही जी काळाची गरज आहे ती महाराजांच्या खतानं आपल्याला 100% पूर्ण झालेली आपल्याला दिसून या ठिकाणी येते. निसर्गाच्या सानिध्यात राहून आणि निसर्गाशी रिलेटेड होऊन आपण त्याची एकरूप होऊन जे पंचतत्व आहेत, अग्नी असेल, आकाश तत्व असेल, पृथ्वी तत्व असेल, जलतत्व असेल, ह्या सर्व तत्वाचा अभ्यास करून विशेषतः तरुणांनी या ठिकाणी थोडासा अभ्यास करून लक्ष देऊन, कारण आज बघतोय आपण तर घराघरामध्ये कॅन्सरचं पेशंट आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
बरोबर.
रासायनिक फवारण्या प्रचंड अशा, जरी आता मी शेतकरी असेल, मी जर फवारत असेल तर मला पण त्या गोष्टीचा रासायनिकचा त्रास होणारच आहे. आणि त्या पट्टीमध्ये पण बऱ्यापैकी फळं आपल्याला बागा त्या ठिकाणी आता येत रासायनिकवर येत नाहीत. तर बऱ्यापैकी आपण निसर्गाशी एकरूप होऊन महाराजांचा थोडासा सल्ला घेऊन त्यांच्याशी बरोबर थोडासा अभ्यास करून तर शेतीमध्ये जर या ठिकाणी आपण त्याचा वापर केला तर चांगल्या प्रकारचं फळ आपण या ठिकाणी उत्पादन करू शकतो. आणि त्या पद्धतीची ग्राहक पण तयार होणं गरजेचं आहे, कारण ह्यासाठी कष्ट काय थोडं कमी नाही आहे, कष्ट भरपूर आहे. तर तुम्हाला ऑर्गॅनिक खायला मिळत असेल, तुमच्या मुलांना खायला मिळत असेल आणि तुमची पुढची पिढी जर चांगली होत असेल तर तुम्ही पण जे जसं आता फॅमिली डॉक्टर ही कन्सेप्ट आहे तशी फॅमिली फार्मर ही कन्सेप्ट यायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने जे कोणी शेतकरी पिकवत आहेत त्यांच्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट करून ते उत्पादन किंवा ती फळं घेतली गेली पाहिजेत आणि खाल्ली गेली पाहिजेत.
ऑर्गॅनिक म्हणजे नैसर्गिक, नैसर्गिक फळं, नैसर्गिक भाजीपाला खाणं ही काळाची गरज आहे.
हम्म. हम्म.
जर आपल्याला या सगळ्या रोगांवर अडीअडचणी मात करायची असेल, मना शुद्ध करायचं असेल तर नैसर्गिक रीतीनं जगावं लागेल आणि नैसर्गिकच खाद्य खावं लागेल. मित्रांनो, डाळिंब फोडल्यानंतर आपल्या ट्रीटमेंटने जी बाग तयार होते त्याचं डाळिंब फोडल्यानंतर तोंडात टाकले ना दाणे तर ते विरघळल्यासारखं होते आणि तुरट तर अजिबात लागत नाही, की गोड चव अगदी साखर खाल्ल्यासारखं आणि तोंडात टाकले ते विरघळतात.
बरोबर आहे.
तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की निसर्गाशी एकरूप राहा, पंचतत्वाचा अभ्यास करा, शेतीचं आरोग्य सुधारा, आपलं स्वतःचं आरोग्य सुधारा. आणि शेतकरी बांधवांना काही अडचणी असतील तर माझा नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे, त्या नंबरवर संपर्क साधा संध्याकाळी 6च्या अगोदर. आणि आपलं फेसबुकला आहे, परत आपला Shiv Rudra Natural Agro नावानं यूट्यूबला चॅनल आहे, त्या चॅनलवर तुम्हाला शेतीविषयक पंचतत्वाविषयक प्रचंड प्रमाणात माहिती दिलेली आहे आणि माहिती देण्याचं काम आणखीही चालू आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना एवढंच सांगणं आहे की निसर्गाची एकरूप राहा, काही अडचणी आल्या माझा धर्म आणि माझं कर्म तुम्हाला मार्गदर्शन करणं आणि काळ्या मातीची सेवा करणं हेच आहे. त्याच्यामुळं त्याची तुमच्या अडचणीची पूर्ण जबाबदारी मी घेऊन त्याच्यावर प्रामाणिकपणे मात करायचा आपण 100% यशस्वी प्रयत्न करू. हर हर महादेव.